नमस्कार. तुलसी विवाहाला भारतीय संस्कृती अनन्यसाधारण महत्त्व असून राशीनुसार कोणते उपाय करणे लाभदायक ठरू शकते ते जाणून घेऊया. आषाढी एकादशीच्या देवशयनी एकादशी अशी करणाऱ्या विठुरायाला कार्तिक एकादशीला उठून नेहमीच्या कामावर रुजू होतो. त्यावेळी उठी उठी गोपाळा म्हणत देवाचे लाखो भक्त पंढरपुरात एकत्र होतात. त्याच दिवशी तुलसी विवाह यास प्रारंभ होतो आणि कार्तिक पौर्णिमेस तुलसी विवाहाची समाप्ती होते. बारा नोव्हेंबर रोजी कार्तिक एकादशी असून तेरा नोव्हेंबरपासून तुलसी विवाह प्रारंभ होतो आणि नंतर पंधरा नोव्हेंबर रोजी तुलसी विवाह समाप्त होत आहे. तुळशीला आपली लेक म्हणायची लोकपरंपरा आहे. अजूनही अनेक ठिकाणी तिथे मोठ्या कौतुकाने बाळकृष्णाच्या मूर्तीशी लग्न लावले जाते. भारतीय संस्कृती व परंपरामध्ये तुळशीला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे की तुळस विष्णुप्रिया किंवा हरिप्रिया असेही सांगितले जाते. तुळस अर्पण केल्याशिवाय केलेली विष्णूची पूजा व्यर्थ ठरते असेही पद्मपुराणात सांगते. तुळस आरोग्यदृष्टी अतिशय महत्त्वाची मानली गेलेली आहे. तुळशीचे विविध गुणधर्म आयुर्वेदिक सांगितले गेलेले आहेत की तुलसी विवाहाच्या निमित्ताने राशीनुसार काही उपायही करावे असेही सांगितले जाते. असे उपाय केल्यास विविध लाभ प्राप्त होऊ शकतात, मनातली इच्छा पूर्ण होऊ शकते. मेष. तुलसी विवाहाच्या वेळी मेष राशीच्या व्यक्तींना तुळशीला लाल रंगाचे वस्त्र अर्पण करावे. त्यानंतर धूप, दीप, नैवेद्य दाखवावा. असे केल्याने बहुतांश चिंताही दूर होऊ शकतात. वृषभ. तुलसी विवाहाच्या वेळी वृषभ राशीच्या व्यक्तींना तुळशीला अत्तर अर्पण करावे. असे केल्याने धनलाभाचे योग प्रबळ होतात. जीवन जीवनात ऐश्वर्यही प्राप्त होऊ शकते. ग्रहदोष दूर होण्यास सहाय्य होऊ शकते. मिथुन. तुलसी विवाहाच्या वेळी मिथुन राशीच्या व्यक्तींना तुळशीला प्रिय असलेले गोड पदार्थाचे नैवेद्य दाखवा. असे केल्याने नकारात्मकता दूर होऊ घरात सकारात्मकतेचे संचार होऊ शकते. कर्क.
तुळशीच्या विवाहाच्या वेळी कर्क राशीच्या व्यक्तींना तुळशीसमोर तुपाचा दिवा लावावा. असे केल्याने कुंडलीतील चंद्रदोष दूर होण्यासही मदत होऊ शकते. तसेच मानसिक शांतता आणि प्रसन्नता लागेल. सिंह. तुळशी विवाहाच्या वेळी सिंह राशीच्या व्यक्तींना तुळशीला लाल फूल अर्पण करावे. तसेच सायंकाळी दिवा लावावा. असे केल्याने मान सन्मान होते, सुलभताही येते. कन्या. तुलसी विवाह कालावधीत कन्या राशीच्या व्यक्तींना तुळशीचे रोपटे मंदिरात दान करावे. असे केल्याने यश व प्रगतीचे मार्ग होऊ शकतात. नोकरी, व्यवसायात, व्यापारात येणाऱ्या अडचणीही दूर होऊ शकतात. तूळ. तुळशी विवाहाच्या वेळी तूळ राशीच्या व्यक्तींना तुळशीला पांढऱ्या रंगाचा समावेश असलेल्या मिठाईचा नैवेद्य दाखवा. असे केल्याने घरातील सुख, शांतता, कुटुंबातील सदस्यांमधील प्रेम, जिव्हाळा, नातेसंबंध दूर होतात. वृश्चिक. तुळशी विवाहाच्या वेळी वृश्चिक राशीच्या व्यक्तींना तुळशीला सौभाग्य अलंकार अर्पण करावे. असे केल्याने हेतुशत्रू आणि विरोधकाचा त्रास संभवत नाही. न्यायालयीन प्रकरणामध्ये सकारात्मकता वार्ताही मिळू शकते. धनु. धनु तुळशीच्या विवाहाच्या वेळी धनु राशीच्या व्यक्तींना तुळशीला हळद अर्पण करावे. असे केल्याने मंगल कार्यात येणारे विघ्ने दूर होऊ शकतील. तसेच कौटुंबिक वातावरण आनंदी, उत्साही आणि सकारात्मकता राहू शकेल. मकर. तुळशी विवाहाच्या वेळी मकर राशीच्या व्यक्तींना तुळशीच्या स्वतःच्या हाताने कन्यादान करावे. असे केल्याने मुलांच्या विवाहात येणाऱ्या अडचणी, अडथळे, समस्या दूर होऊ शकतात. कुंभ. तुलसी विवाहाच्या कालावधीत कुंभ राशीच्या व्यक्तीला गरजू व्यक्तीला दान द्यावे. तसेच तुळशीच्या रोपटेही दान म्हणून द्यावे. असे केल्याने शनिदेवतेचे शुभ आशीर्वाद प्राप्त होतात. तसेच अकाल मृत्यूचे भय राहत नाही. समस्या, अडचणीवर मार्गही सापडले जाते. मीन. तुलसी विवाह कालावधीत मीन राशीच्या व्यक्तींना तुळशीचे रोपटे लावावे. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मकतेचे संचार होते. मात्र तुळशीचे रोपटे लावल्यानंतर तिथे शाळीग्राम ठेवावा अशीही मान्यता असल्याचे सांगितले जाते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.